नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आयुष्यातील प्रत्येक समस्यावर आहेत अवघे तीन उपाय, भगवान श्रीकृष्ण म्हणतात. चला तर मग पाहूया असे कोणते उपाय आहेत. भगवान श्रीकृष्णाने अशा अनेक शिकवणी दिल्या आहेत ज्या लोकांसाठी उपयुक्त आहेत. श्रीमद भागवत गीता ही सनातन धर्मातील एक महत्त्वाची शास्त्र मानली गेल्याने आपल्या सर्वांना लहानपणापासून याची माहिती आहे. यामध्ये मोक्षप्राप्तीचे मार्ग सांगितले आहेत. मुलांना आदर्श बनवता यावे म्हणून शाळांमध्ये शिक्षकांकडून गीतेचे धडे स्वतंत्रपणे शिकवले जाते. गीतेत एकूण अठरा अध्याय आणि सातशे श्लोक आहेत जे संस्कृत भाषेत लिहिलेले आहेत. परंतु आता ते हिंदी, इंग्रजीसह इतर अनेक भाषांमध्ये अनुवादित केले गेले आहे. वास्तविक गीता प्रवचन भगवान श्रीकृष्णाने दिले होते. जेव्हा अर्जुन आपल्या लोकांविरुद्ध शस्त्रे उचलण्यास कचरत होता तेव्हा माधवाने त्याला जीवनाचे रहस्य सांगितले आणि विश्वरूप प्रकट करून त्याची द्विधा अवस्था संपवली. यानंतर धर्म आणि अधर्म यांच्यातील कुरुक्षेत्राच्या रणांगणात महाभारताचे युद्ध सुरू झाले. अशा स्थितीत पांडवांनी कौरवावर विजय मिळवला. या ग्रंथात कर्मयोग, भक्तियोग आणि ज्ञानयोगाचे तपशीलवार वर्णन केले आहे. तसेच भगवान श्रीकृष्णाने अशा अनेक शिकवणी दिल्या आहेत ज्या लोकांसाठी उपयुक्त आहेत. तर तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला प्रत्येक समस्यावरचे भगवान श्रीकृष्णांनी दिलेले तीन उपाय सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया असे कोणते उपाय आहेत. स्वीकारा. गीता उपदेशाच्या वेळी भगवान श्रीकृष्णाने समस्यावर उपाय सांगताना म्हटले होते की कोणत्याही समस्याचे निराकरण कसे करावे हे ज्याला कळते त्याला त्याचा स्वीकार करावा लागतो. तो आयुष्यात नेहमी पुढे जातो आणि यश मिळवतो. कारण स्वीकार केल्याने सर्व समस्या आणि संकटे संपतात. त्यामुळे हा एक चांगला उपाय मानला जातो. बदला. गीता प्रवचनाच्या वेळी भगवान श्रीकृष्णाने समस्येचे निराकरण केले आणि सांगितले की ज्या गोष्टीमुळे तुम्हाला त्रास होत आहे तुम्ही ती गोष्ट बदलली पाहिजे. यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील आणि तुम्ही तुमचे जीवन योग्य पद्धतीने जगू शकाल. समस्येचे निराकरण करण्यासाठी बाह्य परिस्थिती बदलण्याऐवजी आपल्याला अनेकदा आपल्या भावनिक, मानसिक आणि नैतिक मूल्यांमध्ये बदल करणे आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं की आयुष्यातील प्रत्येक समस्यावर आहेत अवघे तीन उपाय आणि भगवान श्रीकृष्णाने गीतेत म्हटलेच आहेत. तर या समस्येचे निराकरण भगवान श्रीकृष्णाने आपल्याला करून दिले आहे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.